नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेले आहेत सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जात आहे ए के एच फोर लांब स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जात आहे एच फोर मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती कळमेश्वर या ठिकाणी जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड कापूस.